नमस्कार, मी Archana Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. समुदाय आधारित संस्थांचं जे काही लेखापरीक्षण आहे तर त्याच्या संदर्भातली शृंखला आपण पाहत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही गटाचं किंवा समूहाचं, स्वयंसहाय्यता समूहाचं जे ऑडिट करणार तर त्याच्या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. पण ऑडिटला सुरुवात करण्यापूर्वी जो काही ऑडिटचा आपल्याला अभियानाकडून दिलेला जो फॉर्मॅट आहे, जो नमुना आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये आपण थोडंसं समजून घेऊया. तर या नमुन्यामध्ये आपल्याला काय काय पद्धतीनं माहिती भरावी लागेल, याच्यामध्ये गटाचे जे काही रेकॉर्ड आहेत तर त्याच्यातली कोणती माहिती भरायची आहे, त्याच्यासाठी काही कच्च्या नोंदी आपल्याला कशा कराव्या लागतील किंवा जे जे काही निरीक्षण वगैरे त्याच्यामध्ये नोंद करायचे आहेत, तर या सर्वांच्या संदर्भामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. स्वयंसहाय्यता समूहाचं जे ऑडिट आपण करणार आहोत तर त्या ऑडिटसाठी आपल्याला अभियानानं एक विहित नमुना दिलेला आहे की त्या नमुन्यामध्येच आपल्याला हे जे काही लेखापरीक्षण आहे तर ते पूर्ण करायचं आहे आणि त्याचा जो काही रिपोर्ट आहे तर तो संबंधित गटाला द्यायचा आहे. तर आता ऑडिट सुरुवात करण्यापूर्वी आपण हा जो काही नमुना आहे तर तो काय आहे, कसा आहे, त्याच्यामध्ये काय माहिती भरायची आहे, तर या संदर्भात पहिल्यांदा माहिती घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑडिटचा जो काही फॉर्मॅट आहे, लेखापरीक्षणाचा जो अभियानाने दिलेला नमुना आहे, तर हा नमुना कशा पद्धतीने आहे आणि या नमुन्यामध्ये काय काय माहिती भरायची आहे, ती भरण्यासाठी आपल्याला कोणकोणते रजिस्टर तपासावे लागतील आणि हा जो काही फॉर्मॅट आहे तर तो व्यवस्थितपणे पूर्ण करून आपल्याला हा गटाला द्यावा लागेल, तर या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत स्वयंसहाय्यता समूहाचा लेखापरीक्षण अहवाल हा बनवण्यासाठी म्हणजेच अंतर्गत लेखापरीक्षण केल्यानंतर त्याचा जो काही अहवाल आहे तर तो त्या संबंधित संस्थेला, गटाला देण्यासाठी आपल्याला अभियानानं जो फॉर्मॅट दिलेला आहे किंवा जे प्रपत्र दिलेले आहेत तर ते अशा पद्धतीने आहेत. पहिल्या पानावरती आपल्याला लेखापरीक्षण कालावधी काय आहे तो लिहावा लागेल. त्यानंतर ज्या समूह स्वयंसहाय्यता समूहाचे म्हणजेच गटाचे आपण लेखापरीक्षण करणार आहोत त्याचे नाव आणि त्याच्या संदर्भातली माहिती, पदाधिकाऱ्यांची नाव, नंबर इत्यादी माहिती व कोण लेखापरीक्षण करत आहे त्या लेखापरीक्षकाची नाव, संपर्क क्रमांक वगैरे लिहावा लागेल. ही माहिती भरल्यानंतर याचं जे दुसरं पान आहे तर त्यामध्ये त्या स्वयंसहाय्यता समूहाची संपूर्ण माहिती आपल्याला भरावी लागेल. जसं गटाचे नाव, त्याचा एन आय सी कोड, स्थापनेचा दिनांक, त्यानंतर त्याचा पूर्ण पत्ता, त्याचं काही कर्ज खाते असेल, सेविंग खाते असेल तर ती कोणती बँक, त्याचा खाते नंबर, त्यानंतर गटातील सदस्यांची जी काही सामाजिक स्थिती आहे तर ती स्थिती, त्यानंतर किती बैठका झालेल्या आहेत, बैठका आठवडी घेतल्या जातात की मासिक घेतल्या जातात, म्हणजे त्याची वारंवारता, त्यानंतर या कालावधीमध्ये बचत किती जमा झाली आहे, सभासदांची उपस्थिती किती आहे, त्याची टक्केवारी किती आहे. त्याचबरोबर लेखापरीक्षण कालावधीमध्ये जर गटाला काही कर्ज मिळाले असेल, म्हणजे सी आय एफचे कर्ज किंवा बँकेचे कर्ज किंवा व्ही आर एफ वगैरे, तर त्याच्या संदर्भातला तपशील देखील आपल्याला इथं लिहावा लागेल. त्यानंतर पुढची जी माहिती आहे तर ती सदस्यांकडून आलेलं एकूण व्याज, दंड, आर एफची रक्कम, त्यानंतर भागभांडवल, सदस्यता शुल्क, व्याज अनुदान, लेखापरीक्षण कालावधीतील एकूण खर्च, एकूण उत्पन्न किंवा इतर जी काही शिल्लक रक्कम राहिलेली आहे, कर्ज किती वेळा मिळाले, कर्जांची संख्या काय, सरासरी कर्ज संख्या किती आहे, तर ही सर्व माहिती इथं भरावी लागेल. त्यानंतर आपल्याला जे काही गटाचे लेखे आपण तपासणार, जी पुस्तकं तपासणार, तर त्या संदर्भातली माहिती भरावी लागेल. कोणकोणती पुस्तकं तपासली, कितीपर्यंत ती लिहिलेली आहेत, कधीपर्यंत लिहिलेली आहेत आणि त्यानंतर त्याचा शेरा देखील पुढे लिहावा लागेल की पुस्तकं कुठंपर्यंत लिहिलेली आहेत. लेखापरीक्षण करण्यापूर्वी गटाची जी काही सर्व पुस्तकं आहेत तर ती अद्ययावत असणं आवश्यक आहे. जर नसतील तर लेखापरीक्षकानं त्या संदर्भात सूचना देऊन सर्व पुस्तकं अद्ययावत करून ठेवण्यास मार्गदर्शन करायचं आहे. लेखापरीक्षण कालावधीमध्ये गटाने जर कर्ज घेतलेलं असेल तर त्या कर्जाचं जे काही स्टेटमेंट आहे, कर्ज खाते उतारा, तर ते देखील आवश्यक आहे. ऑडिटच्या कालावधीमध्ये जर गटाने पदाधिकाऱ्यांमध्ये बदल केला असेल तर त्या संदर्भात पण नोंद आपल्याला घ्यावी लागेल. त्यानंतर अध्यक्ष सचिवाचे नाव किंवा बी के असतील तर त्याचे नाव वगैरे लिहावं लागेल. गटाने घेतलेल्या प्रशिक्षणांचा तपशील देखील आपल्याला इथं लिहावा लागेल. नंतर गटाने जे काही सामाजिक उपक्रम केले असतील तर त्याचं विवरण देखील आपल्याला इथं लिहावं लागेल व सर्वात शेवटी या पानावरती जो काही लेखापरीक्षक आहे त्याचं नाव, संपर्क क्रमांक इत्यादी लिहावं लागेल, सही करावी लागेल आणि गटाचा शिक्का व सही तिथं घ्यावी लागेल. पुढचे जे प्रपत्र आहे तर ते जमा व खर्च प्रपत्र आहे. यालाच रिसीट व पेमेंटचं प्रपत्र देखील म्हणतात. याच्यामध्ये जमा आणि खर्चाचं विवरण आपल्याला लिहावं लागेल. जो काही लेखापरीक्षण कालावधी आहे तर त्या लेखापरीक्षण कालावधीमध्ये गटामध्ये काय एकूण जमा झाली आहे आणि काय एकूण खर्च झाला आहे तर या संपूर्ण खर्चाचा तपशील या प्रपत्रामध्ये लिहावा लागेल. रोखवहीच्या मदतीने आपल्याला हे प्रपत्र जे आहे यातील जमा आणि खर्च जो एकूणची रक्कम आहे तर ती भरावी लागेल. यानंतरचे जे प्रपत्र आहे तर त्याला आपण उत्पन्न आणि खर्च प्रपत्र म्हणजेच इन्कम अँड एक्सपेंडिचर विवरण असे म्हणतो. या प्रपत्रामध्ये आपल्याला गटाचा लेखापरीक्षण कालावधीमध्ये जो काही खर्च झालेला आहे, जे गटाने उत्पन्न मिळवलेले आहे तर त्या संदर्भातल्या नोंदी कराव्या लागतील. या प्रपत्रावरून आपल्याला गटाचे उत्पन्न जास्त आहे की गटाचा खर्च जास्त आहे हे समजते.
यानंतरचे जे प्रपत्र आहे तर ते आहे संपत्ती आणि दायित्व प्रपत्र म्हणजेच ॲसेट्स अँड लायबिलिटी. यामध्ये प्रथम दायित्वाचं जे काही विवरण आहे म्हणजे गटाचं जे काही देणे आहे तर त्या संदर्भातल्या नोंदी इथं कराव्या लागतील. आणि दुसरी जी काही बाजू आहे तर त्याच्यामध्ये गटाची जी काही संपत्ती आहे तर त्याचं विवरण इथं आपल्याला लिहावं लागेल. तर या दोनही प्रपत्रामध्ये आपण जे काही संपत्तीमधील भाग आहे, जो दायित्वामधील भाग आहे, त्या त्या नोंदी त्या रकान्याप्रमाणे भरून घ्यायच्या आहेत. या सर्व प्रपत्रांमध्ये आपण ज्या कालावधीमध्ये लेखापरीक्षण करणार आहोत तर त्याच कालावधीमधील जो काही व्यवहार झालेला आहे तर त्याचा तपशील येईल. यानंतरचे प्रपत्र आहे त्याच्यामध्ये सदस्यांचे कर्ज विवरण जे आहे तर ते आपल्याला लिहावं लागेल. लेखापरीक्षण कालावधीमध्ये प्रत्येक सदस्याची जी काही एकूण आर्थिक उलाढाल झालेली आहे, कर्ज रक्कम किती आहे, कर्जाची परतफेड किती झालेली आहे, शिल्लक कर्ज किती आहे, कोणत्या संस्थेचं कर्ज घेतलेलं आहे, तर या संदर्भातली सगळी जी माहिती आहे तर ती आपल्याला या प्रपत्रामध्ये भरावी लागेल. त्यापुढचं जे प्रपत्र आहे तर त्याच्यामध्ये सदस्यांची जी काही सामाजिक परिस्थिती आहे तर त्या संदर्भातील माहिती आपल्याला पूर्ण भरावी लागेल. यामध्ये या एका पेजवरती जे काही गटाचे सगळे सदस्य आहेत तर त्या सर्व सदस्यांची माहिती ही एकाच पेजवरती येईल. याच्यामध्ये ज्या ज्या रकान्यांमध्ये आपल्याला जी जी माहिती विचारलेली आहे, रेशन कार्ड आहे का किंवा इतर जॉब कार्ड वगैरे आहे का, तर या संदर्भातली माहिती आपल्याला इथं भरावी लागेल. यानंतरचं जे काही प्रपत्र आहे तर ते प्रपत्र पण खूप महत्त्वाचं आहे. या प्रपत्रामध्ये लेखापरीक्षकाने लेखापरीक्षण झाल्यानंतर त्याची जी काही नोंदी निरीक्षणं आहेत तर ती लिहायची आहेत. तर ही निरीक्षणं थोडक्यात असावीत. आपण सुरुवातीपासूनच सांगत आलो आहोत की लेखापरीक्षकानं मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये काम करायचं आहे, त्यामुळं चुका काढणं हा लेखापरीक्षणाचा हेतू नसून ज्या काही त्रुटी आहेत किंवा कमतरता आहेत तर त्यामध्ये सुधारणा करणे हा हेतू आहे. त्याप्रमाणेच आपल्याला गटाची जी काही कार्यपद्धती आहे किंवा जे काही आर्थिक व्यवहार करण्याची पद्धती आहे तर त्याच्यामध्ये काही सुधारणा करायच्या असतील तर ती निरीक्षणं आपल्याला तिथं नोंदवावी लागतील. आर्थिक बाबींबद्दलच फक्त निरीक्षणं नोंदवायची असं नसून जे काही सामाजिक कार्य केलेलं आहे गटाने त्याबद्दल देखील निरीक्षणं नोंदवणं गरजेचं आहे. काही गंभीर स्वरूपाची निरीक्षणं जर असतील किंवा मध्यम स्वरूपाची निरीक्षणं असतील तर ती देखील लेखापरीक्षकानं व्यवस्थितरित्या नोंद करायची आहेत. जर गटाचे पूर्वीचे ऑडिट झालेले असेल तर त्याच्यामध्ये काही निरीक्षणं जर नोंदवली असतील किंवा काही बाबी पूर्ण करण्यास सांगितले असेल आणि त्या जर पूर्ण झाल्या नसतील तर त्याच्या संदर्भातली निरीक्षणं देखील लेखापरीक्षकानं या अहवालामध्ये नोंद करणं गरजेचं आहे. या अर्जासोबतच आपल्याला जे काही लेखापरीक्षण कालावधी आहे तर त्या कालावधीमधील एकूण जो काही गोषवारा आहे त्यामध्ये खर्च बाजूचा गोषवारा व जमा बाजूचा गोषवारा असे दोन्ही प्रपत्र भरावे लागतील. अशा पद्धतीने जो काही गटाचा ऑडिटचा फॉर्म आहे तर त्याची आपण थोडक्यात माहिती घेतली. या ऑडिटच्या फॉर्मॅटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लेखापरीक्षण कालावधीतील जमा बाजूचे एकूण गोषवारा प्रपत्र व खर्च बाजूचे एकूण गोषवारा प्रपत्र कसे भरायचे तर या संदर्भात माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.